shri swami samarth मित्रांनो, अक्षय तृतीयेला असे दान केल्याने वर्षभर अखंड लक्ष्मीचा वास राहील. 1. अक्षय तृतीयेला दही भात दान करावे. 2. अक्षय तृतीयेला पितरांचे तर्पण केल्याने घरातील गरिबी निघून जाते. 3. अक्षय तृतीयेला धान्याचे दान केल्याने मृत्यूपासून रक्षण होते. 4. अक्षय तृतीयेला विद्यार्थ्यांनी दही दूध दान करावे. विद्यार्थ्यांना करिअरमध्ये यश मिळते. 5. अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्र म्हणजे कपड्यांचे दान केल्याने घरातील आजारपण दूर होते. गोरगरिबांना या दिवशी वस्त्रदान अवश्य करावे. यामुळे घरातील आजारपण पूर्णपणे संपुष्टात येते. 6. अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मान सन्मान मिळतो, प्रतिष्ठा मिळते व पतीची प्रतिष्ठा देखील वाढते. 7. अक्षय तृतीयेच्या दिवशी विड्याची पानं दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळते. 8. गादी किंवा चटई दान केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी चप्पल दान केल्याने पापापासून मुक्ती होते. या दिवशी चप्पल दान केल्याने अनेक पापातून मुक्ती मिळते. 10. अक्षय तृतीयेच्या दिवशी पान, सुपारी व विडा विद्वानांना दान केल्याने वैभव ऐश्वर्य प्राप्त होते. 11. अक्षय तृतीयेच्या दिवशी नारळाचे दान केल्याने पितरांना मुक्ती मिळण्यास सहाय्य होते. 12. अक्षय तृतीयेच्या दिवशी गुरुदक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञानप्राप्ती होते. 13. अक्षय तृतीयेला गोड मिठाई गोरगरिबांना अवश्य दान करावे. यामुळे अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. 14. अक्षय तृतीयेला मातीचा माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावा. या दिवसामध्ये माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. त्यामुळे तहानलेल्या व्यक्तीची तहान भागते व तहान भागल्यामुळे आपल्याला त्याचे पुण्य मिळते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी माठ अवश्य दान करावा. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shri swami samarth.